नमस्कार मंडळी, आज आपण बघूया सुरळीची वडी. एकदम सोपी आणि झटपट होणारी recipe आहे. जे पहिल्यांदा बनवत असतील त्यांच्यासाठी सुद्धा खूप सोपी recipe आहे. अजिबात न फाटता न तुटता ही recipe बनवूया, एकदम सोपी. चला recipe ला सुरुवात करूया. कशी बनवायची आहे, कोण्या भागात याला khandvi किंवा सुरळीची वडी असेही म्हणतात, तुमच्या भागात काय म्हणतात कमेंट करून सांगा. त्यासाठी लागणार आहे आपल्याला बेसन पीठ. एका बाउलमध्ये आपण वाटीने किंवा कपाने कशानेही मोजून घेऊया आणि त्याच वाटीने मोजून आपल्याला ताक टाकायचं आहे. 1.5 वाटी ताक घेतला आहे मी. खूप आंबट असेल तर कमी वापरा. आणि आता हे आपण मिक्स करून घेऊया. आधी आपण हे छान असं मिक्स करून भिजून घेऊया. गुठळी एक सुद्धा राहता कामा नये. सर्व गुठळ्या यामधले आपल्याला फोडायचे आहे. अशा प्रकारे एकाच डायरेक्शनमध्ये आपल्याला असं घोटायचं आहे, म्हणजे छान गुठळ्या फुटतील. आणि आता हे भिजून झालेलं आहे. आता यामध्ये टाकूया आपण 2 चमचे मैदा. मैदा टाकल्यामुळे अजिबात आपली ही सुरळीची वडी फाटत नाही आणि तुटतसुद्धा नाही, एकदम अशी मस्त तयार होते. आणि चवीनुसार मीठ टाकलेलं आहे, थोडीशी हळद आणि अगदी चिमूटभर हिंग टाकायचं आहे आपल्याला. आणि हे सर्व साहित्य यामध्ये आता असं मिक्स करून घेऊया आपण. तुम्हाला जर घट्ट वाटलं थोडंसं पाणी तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. मी त्याच वाटीने अर्धी वाटी पाणी यामध्ये ॲड केलेलं आहे. 1.5 वाटी ताक आणि अर्धी वाटी पाणी, एकूण 2 वाट्या आपल्याला यामध्ये मी भिजवण्यासाठी लागलेलं आहे. आता कुकरच्या डब्याला थोडंसं तेल लावून घेतलं आणि सर्व बॅटर आपण यामध्ये टाकून घेऊया. आणि कुकरच्या आपल्याला 3 शिट्ट्या काढायच्या आहे. मीडियम ते लो फ्लेमवर 3 शिट्ट्यामध्ये आरामात आपलं हे बॅटर तयार होतं, तुम्ही पाहू शकता. आता कुकरमध्ये आपण लावून देऊया. कुकरच्या लो फ्लेमवर मी 3 शिट्ट्या काढून घेतलेल्या आहे. आपलं हे छान असं शिजलेलं आहे बॅटर. आता आपण असं मिक्स करून घेऊया. हे अशा प्रकारे पूर्ण आपण मिक्स करायचं आहे आणि असं पूर्ण आपल्याला फेटल्यासारखं करायचं आहे सर्व मिश्रण आपल्याला. आणि ताटाला तेलसुद्धा लावून घ्यायचं आहे साईडला, म्हणजे ताटाला आपण लवकर गरमागरम आहे तोपर्यंत लावून घेऊया. आणि खूप तेल लावायचं नाही, नंतर आपण हे जे पसरवताना हे गोळा होईल. फक्त हलकासा हात तेलाचा लावायचा आहे आपल्याला. आणि तुम्हाला कितपत जाड किंवा पातळ अशी वडी करायची आहे त्याप्रमाणे तुम्ही याला बॅटर लावू शकता. आणि जोपर्यंत बॅटर गरम आहे तोपर्यंत बराबर याला लावून घ्यायचं आहे, नाहीतर जो थंड होत गेलं तर ते थंड असं गोळा होतं, घट्ट होत जातं. त्यामुळे गरमागरम आहे तोपर्यंतच ताटाला लावायचं आहे. अशा प्रकारे पूर्ण ताटाला लावून घेऊन मग ताट असं थंड होण्यासाठी ठेवायचं आहे. ताट पूर्णपणे थंड झालेलं आहे. आता आपण याची वडी पाडून घेऊया. तुम्हाला कितपत छोटी किंवा मोठी पाडायची आहे वडी त्याप्रमाणे तुम्ही वडी पाडू शकता. मी मध्यम आकाराची पाडणार आहे, तुम्ही मोठीसुद्धा पाडू शकता. अशा प्रकारे चाकूला तुम्ही थोडंसं तेलसुद्धा लावून घेऊ शकता. आता पूर्ण हे कट करून घेतलेलं आहे मी. आणि आता आपल्याला असं गुंडाळायचं आहे गोल. अशा पद्धतीने तुम्ही पाहू शकता, अजिबात चिटकत नाहीये, इझिली असं गोल आकार होतोय आणि अजिबात तुटलेली नाही. किती छान अशी आपली ही सुरळीची वडी तयार झालेली आहे. अशाच प्रकारे सर्व आता वड्या मी अशा गोल गुंडाळून घ्यायच्या आहे आणि एकदम टेस्टी अशी ही सुरळीची वडी लागते. आणि तुम्ही सुद्धा ट्राय करून बघा मंडळी. आणि यावरती आपल्याला फोडणीसुद्धा तयार करायची आहे. आता सर्व वड्या आता एका प्लेटमध्ये मी आधी काढून घेते.
आणि तेलसुद्धा इकडे मी गरम करायला ठेवलेलं आहे फोडणीसाठी. एकदम खमंग अशी फोडणी यावरती आपल्याला टाकायची आहे. अजून त्याला छान अशी चव येते. पूर्ण वड्या टाकून झालेल्या आहेत. आता यावरती फोडणीसाठी तेल गरम केलेलं आहे. तेलामध्ये मोहरी टाकायची आहे. एकदम कडकडीत तेल गरम केलेलं आहे. आता त्यामध्ये आपण जिरं टाकूया थोडंसं. जिरंसुद्धा छान फुललेलं आहे. थोडंसं थंड होऊ द्यायचं आहे तेल आणि नंतर त्यामध्ये आपण कढीपत्ता टाकून घेतला आणि अगदी थोडंसं हिंग टाकायचं आहे आणि तीळसुद्धा आपल्याला टाकून घ्यायचे आहे. थोडंसं थंड झाल्यानंतरच तीळ टाकायचे आहे आपल्याला, नंतर गरम तेलात टाकले तर तीळ जळून जातील, म्हणजे करपट असा वास येईल. हिंग टाकून सगळं असं मिक्स केलेलं आहे आणि ही मस्त खमंग फोडणी आपल्याला surlichya vadyaवरती टाकायची आहे. एक नंबर अशी सुरळीची वडी लागते. तुम्हीसुद्धा अशा प्रकारची सुरळीची वडी ट्राय करून बघा मंडळी. आणि तुम्हाला ही recipe कशी वाटली कमेंट करून सांगा. तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला ही recipe आवडली असेल तर एक लाईक आणि शेअर करा. आजची recipe शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद. भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये.